हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे नवीन वर्षाचं आम्ही निघालो आहोत खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी जेजुरीला.
जेजुरीला.
तर सगळे तयार झालेले आहेत, पटापट सगळे रेडी झालेले आहेत. तर तुम्हालाही खंडेरायाचं दर्शन होणार आहे आज माझ्यासोबत, त्यामुळे तुम्ही हा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. सकाळी लवकर उठून मुलांचं आवरलं, माझं आवरलं. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्हाला बारामती बस भेटली जेजुरीला जाण्यासाठी. बसमध्ये खूप गर्दी होती. इथं आल्यानंतर एका आजीकडून बेलफुलं घेतली, भंडारा वाटी पण घ्यायची होती, आहुनी भंडारा वाटी घेतली. गडाच्या पायथ्याशी छोटंसं नंदी महाराजाचं मंदिर आहे. सुरुवातीला नंदी महाराजाचं दर्शन घेतलं. आलो आता आम्ही जेजुरीला. आता माझी सगळी फॅमिली आहे, पहा सगळे आलेलो आहोत. चला आता गड चढायचा आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, गदा आनंदाचा येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार येळकोट अशी गर्जना करत करत गड चढलो पहा. आणि आहोंनी मला ना पाच पायऱ्या उचलून घेतलं, मला पण भारी वाटलं. आणि आदर्शला नंतर म्हटलं मी कडेवर उचलून घेते तुला, कारण आदर्श एवढ्या पायऱ्या चढणार नाही. गडाच्या जवळजवळ दोनशे पायऱ्या आहेत, नऊ लाख पायरी पण म्हणतात. पण आदर्श तीन वर्षाचाच आहे तरी तो पूर्ण गड चढला पण आणि उतरला पण. आणि हे पहा, अभंग आणि अभंगच्या बाबाची दोघांची शर्यत लागली होती की गडावर अगोदर कोण पोहोचणार. त्यानंतर वीरभद्र देवाचं दर्शन घेतलं आणि निघालो पुढे. तर गडाच्या काही पायऱ्या चढून गेल्यानंतर उजव्या बाजूला खंडेरायाची दुसरी पत्नी बानुबाईचं मंदिर लागतं. तर इथं पण दर्शन घेतलं आम्ही. इथे जागरण गोंधळ सुरू आहे. गड चढताना जागोजागी आपल्याला संबळ वाजवणारे सेवेकरी वाघ्या मुरळी दिसतात पहा. तर स्वराज्य संकल्पक शहाजीराजे छत्रपती शिवाजीराजे यांच्या भेटीचं मनमोहक आणि डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य इथे ना पाहायला भेटतं. तर बऱ्याच दिवसातून पिता पुत्राची ना भेट झालेली होती जेजुरीमध्ये. तो हा सीन आहे पहा, खूप भारी वाटलं. आणि जेजुरी गडावर जाताना एका पाठोपाठ एक पाच दगडी कमानी पार कराव्या लागतात. तर मल्हारी मार्तंडाच्या जेजुरी गडाचे हे मुख्य महाद्वार, इथून या दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो.
मणी आणि मल्य या दैत्यांनी भूतलावर उच्छाद मांडला होता. सर्वसामान्य लोकांना त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली होती. मग सर्वांनी मिळून भगवान शंकराची आराधना केली. त्यावेळी भगवान शंकरांनी खंडोबाचा अवतार धारण करून दैत्यांचा संहार केला, अशी आख्यायिका आहे. पहा. भंडाऱ्याच्या पिवळ्या धमक रंगाने हा पूर्ण परिसर वेढलेला असतो, म्हणून सोन्याची जेजुरी म्हणतात. भंडारा खोबऱ्याची उधळण करत वर्षभर लाखो भाविक जेजुरी गडावर गर्दी करतात. गडावर जागोजागी आकर्षक दीपमाळ पाहायला मिळतात. खंडोबाची पहिली पत्नी म्हाळसा व दुसरी पत्नी धनगराची कन्या बानाई आहे. जेजुरी गडाच्या पाठीमागे उंच डोंगरावर वसलेले कडेपठार मंदिर हे खंडोबाचे मूळ स्थान आहे. जय मल्हार, जय मल्हार. मंदिराच्या आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ घेण्यास मनाई आहे, त्यामुळे ना मंदिराच्या आतले फोटो आणि व्हिडिओ काढलेले नाहीत, मंदिराच्या बाहेरच काढलेले आहेत. तर दिलेल्या सूचनांचं अशा ठिकाणी पालन करणं हे पण आपलं कर्तव्य आहे.
करा स्वच्छ. उजव्या हाताने खाली वडा, उजव्या हाताने वडा खाली. म्हणा जय मल्हार, येळकोट येळकोट आनंदाचा महाराज की, म्हाळसाबाई मानुबाई माता की, तुळजा भवानी माता की.
जय मल्हार. जय मल्हार.
येळकोट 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 आनंदाचा येळकोट.
जय मल्हार. जय मल्हार.
म्हणा सदानंदाचा येळकोट.
जेजुरी गडावर आल्यानंतर दीपमाळेला तेल घालायचं विसरू नका हां. आम्ही पण घातलं. त्याच्यानंतर आमची जी ड्युटी आहे तिला प्रज्वलित करून पूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा घातली. प्रदक्षिणा घातल्यानंतर इथे म्हाळसा देवी आहे ना, म्हाळसा देवीची खणा नारळाने छान ओटी भरली, नमस्कार केला आणि म्हटलं माझ्या पूर्ण परिवाराला असंच सुखी समाधानी आणि सदैव आनंदी ठेव.
उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडाचा इतिहास आज आपण जाणून घेऊ. तर इसवी सन सतराव्या शतकात जेजुरी गडाचे बांधकाम झाले. त्यानंतर मंदिरातील सभामंडपाचे काम इसवी सन सोळाशे सदतीस साली राघो मुंबाजी या सरदाराने केले. पुढे श्रीमंत मल्हारराव होळकर यांनी सतराशे पस्तीसमध्ये जेजुरी गडाच्या पुनर्निर्माणाचे काम सुरू केले आणि मल्हारराव होळकरांच्या पश्चात म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी सुरू केलेले जेजुरी पुनर्निर्माणाचं काम तुकोजी होळकरांनी पुढे तसंच सुरू ठेवलं. इसवी सन सतराशे बेचाळीसमध्ये होळकरांनी या मंदिराचे दगडी खांब बांधले आणि सभोवतालची जी तटबंदी आहे व तलाव जे आहे याचं काम देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या काळात इसवी सन सतराशे सत्तरच्या सुमारास पूर्ण झालं. पहा, असा इतिहास आहे या जेजुरी गडाचा. जेजुरी गडावरून तलाव आणि जेजुरी शहराचा व्ह्यू एकच नंबर दिसत होता. असं वाटत होतं पाहतच राहावं. आणि शेवटी हे सगळं डोळ्यात साठवून घेतलं आणि पुढे खाली आलो प्रसादासाठी. प्रसादामध्ये होता सांबर भात, शिरा आणि अशा ठिकाणच्या प्रसादाची चव एकच नंबर असते पहा. तर हे सर्व करून निघालो परतीच्या प्रवासाला. तर असेच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत.